जय मल्हार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं सा स्वागत आहे सविता ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आम्ही कुठे चाललो आहे. आज चाललो आहे आम्ही बाळूमामा मंदिरला, लोकरेवाडी इथं. तर तिथं बाळूमामाचं मंदिर खूप छान आहे. तर बघा तुम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा सर्वांनी. आता आलो आम्ही बाळूमामा मंदिरात. तर आता अष्टविनायकचं मंदिर आहे, तिथं आधी दर्शन करायला जाणार. हे अष्टविनायकचं मंदिर आहे, इथं दर्शन करून आता तर बघा मित्रांनो, आता अष्टविनायक ग गणपती दर्शन केलं, तर आता बाळूमामाच्या मंदिरात आलो आहे आम्ही. तर मंदिरात दर्शन करत आहे. हे सगळी लोक पण दर्शन करायसाठी आलेली लोक आहेत सगळी. मंदिर नवीन झालेलं आहे लोकरेवाडीमध्ये. खूप छान दर्शन केलं आम्ही पण. आता दर्शन करून हे सगळी लोक पण बसली ती नंबरला दर्शन करायसाठी, पण आम्हाला एवढा वेळ नाही, त्यामुळे आम्ही दर्शन केलं आणि परत आलो पाठीमागं. तर मित्रांनो, आता आम्ही इकडं खाली आलेलो आहे. तर इथं भुयारात सगळ्या देवदेवतांच्या मूर्त्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय सर्वांनी, मूर्ती किती छान आहेत.
तर या मित्रांनो सर्वांनी जेवण करायला. आता आम्ही दर्शन घेऊन परत येत आहे. तर बसलो इथे जेवण करायला. तर बघा आणल्या डाळ कांदा सुक्कं बनवलंय, पिठलं घेऊन आलोय, परत चपाती, राईस आणि मेथीची भाजी. तर या कुणाकुणाला रानात जेवण करायला आवडते सर्वांनी या रानात जेवण करायला. आम्ही बसलो आहे जेवण करत. तर खूप भारी वाटलं रानात बसून जेवण करायला. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा तुम्हा सर्वांना. धन्यवाद.